वारकरी सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली ऐकण्याकरिता आध्यात्म सोपान या वारकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सांगतो. गीतेमध्ये एक श्लोक आहे, अनन्या चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. हा योगक्षेम वहाम्यहम हा शब्द तुम्हाला कुठं ऐकल्यासारखा वाटतो का? एल आय सी काढली कोणी? पॉलिसी काढलेली त्याच्यामध्ये आहे का नाही? योगक्षेम वहाम्यहम याचा मराठीत अर्थ काय होतो? जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद. हा गीतेतून घेतलेला त्यांनी शब्द आहे. भगवान परमात्म्याचं तसंच आहे. तुम्ही जर माझं नामचिंतन घ्याल, अरे जीवन जगत असताना कोणताही संकट असू द्या, त्याचा योगक्षेम मी वाहीन, काळजी करू नका. एक दृष्टांत सांगतो ऐका. एक ब्राह्मण होता, बरं का, ब्राह्मण होता आणि गरीब होता, विद्वान होता पण गरीब होता. मुलगी होती, लग्नाला आली, परंतु लग्न करायला पैसा नव्हता. रोज उठला का चिंता करायचा, मुलीचं लग्न करायचंय पैसा नाही, मुलीचं लग्न करायचं पैसा नाही. विद्वान खूप पण पैसा नाही. काय करावं काय करावं. एक दिवस राजाकडे गेला, राजाला सांगितलं, महाराज लग्न करायचंय मुलीचं, काही मदत करा. राजाने विचार केला, तू ब्राह्मण आहेत ना म्हटल्यावर, शिकलेला आहेत म्हटल्यावर, पैसा नाही म्हटले नाही, मी एक काम कर, मी फुकट काही देत नाही. ऐका बरं लक्षपूर्वक, मी फुकट काही देत म्हटले, मग काय करू सांगा. ब्राह्मण म्हटलं काय करू सांगा. राजा म्हटला मी एक श्लोक सांगतो, त्याचा अर्थ मला सांग. मग राजाने त्या ब्राह्मणाला श्लोक सांगितला, कोणता? अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. सांग मला त्याचा अर्थ. आणि मग त्या ब्राह्मणाने त्या राजाला एक तास प्रवचन दिलं या श्लोकावर. राजा म्हटला, ब्राह्मणा अजून माझ्या मनासारखा अर्थ सांगितला, जा घरी, उद्या पुन्हा ये. घरी गेला ब्राह्मण, पुन्हा अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी आला, पुन्हा त्याच श्लोकावर प्रवचन केलं. राजा म्हटला दुसऱ्याही दिवशी अर्थ कळाला नाही, जा घरी, पुन्हा अभ्यास करून तिसऱ्या दिवशी. या श्लोकावर प्रवचन किती दिवस चालले? एक महिनाभर. राजा म्हटला, ब्राह्मणा अजून अर्थ कळाला नाही. ब्राह्मण म्हटला, विचार करतो, एक महिना झाला, एक एक शब्द तोडून तोडून सांगितला, घासून घासून सांगितला, तरी सुद्धा राजाला अर्थ कळाला नाही. घरी आला, डोक्याला हात लावला, अंगणामध्ये बसला, चिंतातूर बघितलं बापाला, मुलीनं.
आणि बापाचं दुःख खरंच फक्त मुलीला कळतं बरं का. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तसंच आहे. आणि आपल्याकडं म्हणच आहे, आपल्याला आई जास्त प्रिय, बापाकडे दुर्लक्ष केलं जातं. आता ते कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये आम्ही सांगतो, बाप आणि बापाचं प्रेम मुलीला फक्त लग्नाच्या दिवशी कळतं. म्हणून त्या बापाला अंगामध्ये डोक्याला हात लावून बसलेला दिसला. मुलीनं विचारलं, बाबा काही चिंता आहेत का, तब्येत बरी नाही का, काही दुखतं का? पळत पळत गेली, बापाला विचारलं. बापाने सांगितलं, एक महिना झाला त्या राजाच्या दरबारामध्ये जातो आणि प्रवचन करतो एका श्लोकावर, महिना झाला तो राजा म्हणतो अजूनही अर्थ कळाला. त्या मुलीला विचारलं, कोणता श्लोक आहे असा? मग बापाने सांगितलं हा श्लोक आहे. कोणता? अनन्य चिंतन माम ये जना पर्युपासते तेषां नित्ययुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. त्या मुलीनं श्लोक ऐकला आणि त्या मुलीनं एकाच शब्दात सांगितलं, बाबा खरंच तुम्हाला अर्थ कळाला नाही. बाप म्हटला, अरे मुली, तो राजा महिनाभर सांगून म्हटला तुला अर्थ कळाला नाही आणि तू एका शब्दात सांगते अर्थ कळाला नाही. म्हटले हो बाबा. म्हटले या श्लोकाचा अर्थ असा आहे, तुम्ही ज्या देवाचं चिंतन करताना तोच तुमचा योगक्षम वाहील, इतरांकडे हात पसरण्याची गरज. आणि तुम्ही खुशाल पैसा करता, राजाकडे तुम्ही प्रवचन द्यायला जाता. हा म्हटले हा अर्थ आहे का? मग तेव्हापासून तो ब्राह्मण राजाकडे न जाता घरीच थांबला. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले. मग राजाने विचारलं, प्रधानजी अरे तो ब्राह्मण प्रवचनाकरता आला नाही, जा चौकशी कर. आणि मग प्रधानजी ज्यावेळेला ब्राह्मणाच्या घरी आला, ब्राह्मणाला विचारलं, तुम्ही प्रवचनाला आले नाही? म्हटले मला गरजच नाही, मला श्लोकाचा अर्थ मलाच कळाला. मी ज्या देवाचं चिंतन करतो ना, माझ्या मुलीचं जर लग्न करायचं असेल तर त्याची तो पाहून घे. हा निरोप घेऊन प्रधानजी ज्यावेळेला राजाकडे गेला, राजाला कळालं आता खऱ्या अर्थाने त्या ब्राह्मणाला त्या श्लोकाचा अर्थ कळाला. प्रधानजी जवळ धन दिलं आणि त्या ब्राह्मणाच्या घरी पाठवलं. अशा त्या श्लोकाचा अर्थ आहे अनन्या चिंतन तो माम. त्याचं भजन केल्यानंतर काय होणार नाही? काय नो हे केले, काय नो हे केले,
काय नोहे केले, काय नोहे केले,
एका चिंतिता
एका चिंतित
विठ्ठले,
एका चिंतित विठ्ठले, काय नोहे केले, ओ काय एक चिंतित विठ्ठल
एका चिंतित विठ्ठले.
काय गेले ओ.
देवाचं चिंतन केल्यानंतर काय मिळणार नाही, कारण देवाच्या नावामध्ये ताकद आहे. देवाचं नाव, ह्या देवाचं नाव विठ्ठल का बरं आहे माहितीये का? तीन शब्द आहेत त्याच्यामध्ये. शास्त्राने त्याचा अर्थ असा केला, वि विदा ज्ञानेन, ठ ठान शून्याती, ल लाती गृह्णाती इति विठ्ठल. म्हणजे ज्ञानाने शून्य असू द्या, परंतु भक्तियुक्त जर असेल त्याचा जो अंगीकार करतो त्याला विठ्ठल म्हणतात, असा अर्थ काढलेला आहे. आणि त्या विठ्ठल, तुकाराम महाराज म्हणतात विठ्ठल हा मंत्र आहे. काय? विठ्ठल हा मंत्र सोपा, विठ्ठल हा मंत्र सोपा करी पापा निर्मूळ. विठ्ठल हा मंत्र आहे आणि त्या विठ्ठल मंत्राची ताकद आहे, शब्दामध्ये ताकद आहे. काही काही शब्दामध्ये ताकद राहते बरं. आपलं जर काम झालं नाही ना, समजा सेतूमध्ये गेलो, काम झालं नाही ना, कोणाच तरी नाव सांगितलं जातं, लगेच काम होतं. नाशिकला गेल्यावर जर काम असलं, जर राजाभाऊंचं नाव सांगितलं ना, काम होऊन जातं. मला एक सांगा, सामान्य माणसांची नावं सांगितल्यावर कामं होतात. सिन्नरचा नगरसेवक त्याचं नाव सांगितल्यावर काम होतं, तालुक्याचा आमदार त्यांचं नाव सांगितल्यावर काम होतं, जिल्ह्याचे खासदार त्यांचं नाव सांगितल्यावर काम होतं, आणि अखिल कोट जगत ब्रह्मांड नायक सर्व जगतच त्यांनी निर्माण केलं आणि त्याचं नाव जर घेतलं तर काय होणार नाही? सगळी कामं होतील ना. नावामध्ये ताकद आहे.